बरं, एक साधारणतः C-SAT पेपरमध्ये ऐंशी प्रश्न मागाशी मी सांगितल्याप्रमाणे असतात. त्या ऐंशी प्रश्नांना वेळ असतो फक्त एकशे वीस मिनिटाचा आणि एकशे वीस मिनिटामध्ये ते ऐंशी प्रश्न टॅकल करणे, मॅनेज करणे हे राज्यसेवेच्या पेपरच्या दृष्टीने थोडंसं अवघड आहे. कारण हा पेपर जो असतो ना C-SATचा, हा थोडा जास्त लेंगदी असतो. लेंगदी म्हणजे सगळ्यात पहिलं पेपर आल्यानंतर तुम्हाला दिसतं की एवढा जाड पेपर आहे, मग थिकनेस जास्त आहे. मुलांच्या मध्ये सगळ्यात पहिले तर काय असतं बघण्याची भीती की बाबा पेपर किती जाड आहे ते बघणे. पेपर जाड आहे ते बघू नका, पेपर दोन भाषेमध्ये असल्याने पेपर जाड असतो. पेपर जेवढा यायचा तो दरवर्षी तेवढाच येतो, अठ्ठेचाळीस पन्नास चोपन्न पानाचा. त्यापुढे काय पेपर जात नाही, असा शंभर पानाचा पेपर कधी येणार नाही. जो येणार तो पन्नास चोपन्न साठ पानाच्या ॲव्हरेजमध्ये पेपर पडणार आहे आणि त्यातही अर्धा पेपर म्हणजे तो पन्नास टक्के पेपर मराठीत आणि पन्नास टक्के इंग्रजीमध्ये. त्यामुळे मग तुम्ही उगाच भीती घालून घ्यायची काय आवश्यकता नाहीये. आपल्याला त्या पेपरमध्ये काय ऐंशी पैकी ऐंशी प्रश्न सॉल्व्ह करायचे असं काय आपला काही नियम नाहीये. आपल्याला फक्त आपल्याला रिक्वायर्ड जेवढा आपली ॲक्युरसी मेंटेन करायची तेवढी आपली ॲक्युरसी आपल्याला मेंटेन करायची. तर सगळ्यात प्रथम जर तुम्हाला पेपरमध्ये चांगला स्कोर करायचा असेल तर काही एक इंजिनिअरिंगचे काही मुलं जे असतात ते लोक सगळ्यात पहिलं गणित करायला घेतात, कारण त्यांचा तो स्ट्रॉंग पॉईंट असतो ते समजतात. परंतु एक थोडं मी सांगेल त्यांचाही थोडा ड्रॉबॅक येतो, कारण सगळीच इंजिनिअरिंगचे पोरं पास होतात असा पण काही भाग नाहीये. आणि राहिली गोष्ट सी आर्ट्सच्या विद्यार्थ्यांची, तर एक किमान एक त्यांचं प्रमाण सुद्धा C-SATच्या पेपरमध्ये मार्क पाडण्याचं हे चांगलं आहे बरं, कारण एकशे चाळीस एकशे पन्नास हे साठ मार्क पाठीमागच्या पेपरमध्ये पोरांनी पाडलेले आहेत आर्ट्सच्या विद्यार्थ्यांनी. त्यामुळं त्यांनी काय घाबरून जायची काय आवश्यकता नाही. फक्त एक प्रॉपर नियोजन आपलं असलं पाहिजे. ते नियोजन म्हणजे जसा तीन वाजता पेपर तुमच्या हातामध्ये येतो तो पेपर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला पाच मिनिटं आधी संपूर्ण महाराष्ट्रभर सेंटरमध्ये मिळणार आहे. म्हणजेच दोन वाजून पंचावन्न मिनिटांनी जसं आपल्याकडे आपल्याकडे प्रश्नपत्रिका आली तर आपलं सगळ्यात पहिल्यांदा एक टार्गेट असलं पाहिजे की आतमध्ये आपल्याला अटेम्प्ट काय काय करायचं आहे. तर मी सरळ सांगेल, सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही लोकांनी पॅसेजमधले काही असे पॅसेज निवडा की ज्या पॅसेजच्या खालील प्रश्न हे कमी लेंगदी असतील, म्हणजे वन लाईनरवाले प्रश्न असतात. असे काही पॅसेज आपण आजकाल पाहतो पेपरमध्ये की जे प्रश्न सोडवताना तुम्हाला काही वेळ लागणार नाहीये. म्हणजे उदाहरणार्थ समजा एखादा पॅसेज आहे, पॅसेज किती मोठा किंवा किती छोटा हे कधीच बघू नका, म्हणजे हा मूर्खपणा एक प्रकारचा, कारण एखादा पॅसेज लहान असतो पण त्याच्या खालचे प्रश्न कधी सुटत नाही आपल्याला. उदाहरणार्थ असा दोन हजार चौदामध्ये लेझरचा पॅसेज आला होता, जो मुलांनी तो लेझरमध्ये जवळजवळ अर्धा तास घातला पण त्यांना लेझर काय सुटलं नाही. त्यांना हार्डली त्यांचे दोन राईट तीन रॉंग एक राईट चार रॉंग अशा प्रकारे काहीतरी मुलांचं पेपर ते चेक केल्यानंतर आलं त्यांचं असं काहीतरी मार्क आले. म्हणून त्यामुळे तुम्ही सगळ्यात पहिलं जे सिलेक्शन करतात ते खूप चुकीचं करता खूप सारे लोक. सगळ्यात पहिलं पॅसेज सिलेक्ट करताना पॅसेजच्या खालील प्रश्न हे लहान आहेत का मोठे ते बघा. जर पॅसेजच्या खालील प्रश्नांमध्ये संपूर्णपणे multiple choice question type format राबवला असेल आयोगाने, म्हणजे बहुपर्यायी बहुविधानात्मक जर असा प्रश्न असेल तर ते पॅसेज थोडंसं शेवटी करायचा प्रयत्न करा. सुरुवातीला असे पॅसेज निवडा की ज्या पॅसेजच्या खाली फक्त वन लाईनर प्रश्न असतील, की जे प्रश्न आपल्याला ओळीवरती सापडतात पॅसेज वाचताना. म्हणून तुम्ही लोकांनी पहिल्यांदा पॅसेज निवडताना असे तीन ते चार किंवा पाच पॅसेज दरवर्षी असतात की ज्यांचे प्रश्न हे लहान असतात. म्हणून आपण सुरुवातीला त्या पहिल्या पाच मिनिटात म्हणजे तीन वाजायच्या पाच मिनिटं आधी जेव्हा पेपर आपल्या हातामध्ये येतो, सर्वप्रथम आपण काय करायचंय, पॅसेजमधले असे पॅसेज निवडायचे ज्यांचे प्रश्न लहान आहेत. असे चार पाच पॅसेज आपण निवडले. चार पाच पॅसेज निवडल्यानंतर तीन पॅसेज असे निवडा की जे ठीक आहे, नॉर्मल आहे, ज्यामध्ये तीन मल्टिपल चॉईस, दोन सिंगल लाईनर किंवा असे काही बाबा आपण सोडवू शकतो अशा प्रकारचे पॅसेज निवडा. हा एखादा सायंटिफिक पॅसेज वाटला आणि आपलं बॅकग्राऊंड तर आर्ट्स आहे आणि आपल्याला भीती वाटते तर तुम्ही तो निवडू नका, कारण त्याच्यातले वर्ड्स तुम्हाला कळणार नाहीत. हे शेवटी कारण गुगल ट्रान्सलेटर वापरल्यामुळे आयोगाने ते शब्द असे असतात जे आपल्या शालेय पुस्तकातही सापडत नाहीत कधी कधी, त्यामुळे तुम्ही त्या फंद्यात पडू नका. म्हणजे एखाद दुसरा पॅसेज स्किप करणं काही चुकीचं नाहीये. तर मी सरळ तुम्हाला सांगेल दहा पॅसेजेसपैकी आठ पॅसेज पहिल्यांदा निवडून घ्यायचे. निवडणे म्हणजे वाचणे नव्हे, निवडणे म्हणजे फक्त तुम्हाला सांगितलेले टेक्निक वापरून निवडायचे. निवडायचे म्हणजे फक्त त्या पॅसेजच्या ठिकाणी आपण साईडला खुणा करून घ्यायच्या की जेणेकरून आपण हा पॅसेज नंतर करणार आहोत. हा, आणि त्यानंतर जर तुम्ही वर्षभर व्यवस्थित किंवा एक मागच्या तीन ते चार महिन्यापासून एक व्यवस्थितपणे गणित बुद्धिमत्तेची प्रॅक्टिस चांगली केलेली असेल किंवा एखाद्या चांगल्या व्यक्तीकडे तुम्ही लोकांनी बॅच केलेली असेल, खूप सारे चांगले मास्तर आहेत, कोणाकडे तुम्ही बॅच केलेली असेल तर काही हरकत नाही. जर तुम्ही असं काही या प्रकारे सराव केलेला असेल किंवा बॅच केलेली असेल कोणाची, तर होईल काय, तर तुम्हाला पंचवीस पैकी साधारणतः अठरा एकोणीस वीस गणितं ही तुमच्या ओळखीची दिसतील. कारण आपण जो सिलेबस शिकतो ना, आपण ज्या प्रकारे आपण सिलेबसचा सराव करतो त्या सरावामध्ये आपण प्रत्येक चॅप्टरचे काहीतरी दहा बारा दहा बारा दहा बारा गणितं करत असतो. तर मी सरळ तुम्हाला सांगेल प्रत्येक चॅप्टरमधल्या प्रत्येक टाईपची दोन तीन दोन तीन गणितं करा, म्हणजे जास्त स्ट्रेस घ्यायची आवश्यकता नाही. साधं दोन तीन दोन तीन गणितं केली, समजा नातेसंबंध चॅप्टर आहे, नातेसंबंधामध्ये साधे तीन ते चार प्रकार पडतात, त्या प्रत्येक प्रकारचे जर तुम्ही दोन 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 गणितं जरी प्रॅक्टिस करून गेलात आणि त्याच्यातलं त्यातलं समजा गणित आलं पेपरमध्ये तर ते करणं काय वावगं, त्यात म्हणजे खूप सोपं आहे आपल्यासाठी ते. असे काही सिलेक्टेड चॅप्टर व्यवस्थितपणे करून ठेवा की जेणेकरून त्यामध्ये तुम्हाला लोकांना मॅक्सिमम मार्क सिक्युअर करता येतील. म्हणजे गणितामध्ये पंचवीस पैकी तुम्हाला वीस ते एकवीस गणितांपर्यंत जर मजल मारता आली, म्हणजे मी तुम्हाला सध्या सिलेक्शनच सांगतोय की नंतर आपल्याला काय करायचंय हे तुम्ही आधी सिलेक्ट करून ठेवा, नाहीतर नंतर काय होईल, एखाद्या अवघड गणितात जर तुम्ही अडकलात आणि तुम्ही ते सोडत बसलात तर त्यात तुमचे पंधरा वीस मिनिटं जर निघून गेले तर तुमचा जो पेपरचा टार्गेट चालला तो टार्गेट सगळा डळमळून जाईल आणि तुमचा जो मार्क पाडायचा जे काही आधीपासून ठरवलं होतं की मी दीडशे पाडेल किंवा दोन एकशे वीस पाडेल ते काही मिळणार नाही तुम्हाला लोकांना. म्हणून पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा पाच मिनिटांमध्ये पेपर सुरू व्हायच्या आधी पहिले पॅसेज निवडणे, आठ पॅसेज निवडणे, आठ पॅसेज निवडल्यानंतर नंबर तुम्ही नंबर दोन पंचवीस पैकी वीस गणिते निवडणे आणि शेवटी प्रश्न क्रमांक शहात्तर ते ऐंशी डिसिजन मेकिंग हे तर आपल्याला करणं भागच आहे. आणि ते का करणं भाग आहे, कारण याच्यामध्ये तुम्ही कुठला जरी गोळा मारला, असं करू नका, पण कुठला जरी गोळा मारला तर निगेटिव्ह सिस्टीम नाहीये. निगेटिव्ह मार्किंग ही फक्त एक ते पंच्याहत्तर प्रश्नापर्यंतच आहे की जर तीन उत्तरं चुकली तुमची तर तुमच्या एका राईट प्रश्नाचे मार्क वजा केले जातील. आणि जर आपण एका प्रश्नाच्या संदर्भात पाहिलं, एक जर तुम्ही चूक केली तर तुमचे त्या प्रश्नाचे गुणही जातील आणि त्याची एक पेनाल्टी म्हणजे काय तर मायनस शून्य पॉईंट आठ तीन एवढे गुण तुमचे वजा होतील. तर एकदा पेपर तीन वाजता सुरू झाल्यानंतर सर्वप्रथम काय करायचं तर तीन वाजल्यापासून तीन वाजून दहा मिनिटापर्यंत सर्वप्रथम प्रश्न क्रमांक शहात्तर ते प्रश्न क्रमांक ऐंशी, म्हणजे हा स्टँडर्ड क्रम आहे. कदाचित आयोग याच्यामध्ये हा प्रश्न क्रमांकाचा जो काही क्रम आहे हा बदलू शकतो, पण तरी आपण तयार राहायचं की पहिल्यांदा आपण हे शहात्तर नंबरच आले का बघून घ्यायचं. या संदर्भात आयोगाने पहिल्याच पानावर टिप्पणी दिलेली असते की निर्णय क्षमतेचे प्रश्न ह्या क्रमांकापासून या क्रमांकापर्यंत असतील आणि यांना कोणत्या प्रकारची नकारात्मक गुणपद्धती नसेल. त्यामुळे तुम्ही सर्वप्रथम पहिल्या दहा मिनिटांमध्ये ते पाच प्रश्न करावेत. बरं, दहा मिनिटात पा-, पाच प्रश्न का करावेत? एखादा म्हणेल सर पाच मिनिटात पाच करावेत ना, असं होतच नाही, कारण ते प्रश्न लेंगदी असतात, किमान शंभर शब्दांचे ते प्रश्न असतात आणि शंभर शब्द वाचायला माणसाला किमान एक दीड दोन मिनिटं लागतातच. त्यामुळे तुम्ही ते प्रश्न वाचून जर व्यवस्थित केले तर तुमचे मार्कही चांगले येतील आणि पहिल्या दहा मिनिटामध्ये आपली एनर्जी लेवल हाय असल्यामुळं चांगला निर्णय घेणं आपल्यासाठी चांगलं सोयीस्कर होणार आहे. कारण तुम्ही थकलात आणि शेवटच्या दहा मिनिटाचा तुम्ही निर्णय घ्यायला गेलात तर तुम्हाला तो निर्णय योग्य घेता येणार नाही. तुम्हाला अडीच पैकी एक दीड किंवा दोन मार्क येतील, कारण या प्रश्नांमध्ये प्रत्येक पर्यायाला गुण असतात आणि ते गुण अडीच पासून ते शून्यापर्यंत व्हॅरी होऊ शकतात. ठीक आहे, म्हणजे एक मार्क, दीड मार्क, दोन मार्क किंवा अडीच मार्क या प्रकारे ते होऊ शकतं. त्यामुळं तुम्ही लोकांनी या प्रकारचे प्रश्न जर सुरुवातीलाच केले दहा मिनिटांमध्ये तर तुम्हाला साडेबारापैकी किमान दहा, साडेदहा, अकरा किंवा साडे अकरा किंवा काही मुलांना साडेबारापैकी साडेबारा मार्क मिळतात त्यामध्ये, म्हणजे हा सगळ्यात मोठा बोनस भाग आहे आपला. ठीक आहे, त्यानंतर नंबर दोन, तीन वाजल्यापासून तीन वाजून दहा मिनिटापर्यंत आपण जसं डिसिजन मेकिंग केलं तर तीन दहाला काय चालू करायचं, गणित चालू करायची का पॅसेज चालू करायचा? तर मी सरळ सांगेल, अजूनही सध्या आपली एनर्जी लेवल खूप हाय आहे, म्हणजे आपण जस्ट फ्रेश फ्रेश पेपरला येऊन बसलेलो, आपण मध्ये ब्रेकमध्ये काहीतरी नाश्ता वगैरे केलेला आहे आणि त्यामुळं आपली एनर्जी लेवल हाय असल्यामुळे होतं काय, तर आपण पहिल्यांदा जर पॅसेज केले तर आपल्याला थकवा येणार नाही. म्हणजे पहिल्यांदा तुम्ही पॅसेज करून घ्या. पॅसेज किती केलेत आपण सिलेक्ट मागाशी आठ, तर ते आठ पॅसेज तुम्ही लोकांनी एक व्यवस्थित टायमिंग वगैरे लावून एक पॅसेज साधारणतः आठ ते दहा मिनिटामध्ये आपला होत असतो. ठीक आहे, मग असं जर आपण पाहिलं ते एक आठ पॅसेजला आठ आठ चौसष्ट, एक समजा आपण एक ॲव्हरेज सत्तर मिनिटं पकडू, आपण सत्तर मिनिट आपण पॅसेजला दिले तर सत्तर मिनिटं म्हणजे एक तीन दहा वाजल्यापासून त्याच्या पुढचे सत्तर मिनिटं म्हणजे चार वाजून वीस मिनिटापर्यंत आपण पॅसेज करतोय. तर तीन दहा ते चार वीस पर्यंत पॅसेजेस करा, याच्यामध्ये कुठल्या प्रकारची गणित वगैरे करू नका, कारण एखादं गणित जर अवघड निघालं तर तुम्ही तुमचा वेळ घालवून बसाल आणि त्यामध्ये फ्रस्ट्रेट होऊन होऊन जाल तुम्ही लोक. त्यामुळं तीन ते तीन दहा डिसिजन मेकिंगचे पाच प्रश्न, तीन दहा ते चार वीस पर्यंत एक आठ पॅसेजेस आणि आठ पॅसेजचे प्रश्न आहेत आठा पंचेचाळीस, प्रत्येक पॅसेजला पाच प्रश्न असतात, असे चाळीस प्रश्न आपण अटेम्प्ट केले म्हणजे आतापर्यंत आपला अटेम्प्ट झाला पाच अधिक चाळीस म्हणजे पंचेचाळीस, आणि जो एक मॅक्सिमम ॲक्युरेसी लेवलने झालेला आहे, कारण आपण मॅक्सिमम एनर्जीमध्ये आपण ते सोडवलेलं आहे. राहिली गोष्ट आता शेवटी गणिताची, गणित आपण म्हणजे ऑलमोस्ट तीन चार महिन्यापासून सराव केलेला असला तर आपल्याला काही प्रॉब्लेम येणार नाही. आता चार वाजून वीस मिनिटापासून तुमच्याकडे पाच वाजेपर्यंत असे एक चाळीस मिनिटं आपल्याकडे सिक्युअर आहेत आणि या चाळीस मिनिटामध्ये वीस गणितं अशी निवडलीत आपण जे आपल्या ओळखीचे आहेत. आणि जर समजा ती वीसच्या वीस गणितं समजा दोन हजार पंधरा सोळा किंवा दोन हजार चौदा या प्रकारची जरा डिफिकल्ट लेवलची म्हणजे थोडी लेंगदी गणितं आली तरी पण आपल्याकडे चाळीस मिनिटं असल्याने आपण एका गणिताला ॲव्हरेज सरासरी दोन मिनिटं देऊ शकतो. म्हणजे गणित जरी कोडिंग डिकोडिंगचं स्तंभांचं गणित जरी आलं त्याला आपण दोन अडीच मिनिटं सोडवता येतं. एखादं पझल टेस्ट आली, बैठक व्यवस्था आली किंवा एखादं काहीतरी मोठं क्लासिफिकेशनची पझल आली, म्हणजे कुठं प्रश्न आले मोठे मोठे की सात व्यक्ती सात शहरात काम करतात आणि सात प्रकारचे व्यवसाय करतात, असे काही मोठे मोठ्या प्रश्नांना वाचण्यासाठी दोन दोन मिनिटं लागतात. त्यामुळे असे सगळे ॲव्हरेज प्रश्न पकडून जर आपण जर व्यवस्थितपणे चाळीस मिनिटाचं वीस गणितं करू शकलो आणि जर एखाद्या विद्यार्थ्याने तेच गणित तीस मिनिटाच्या आत जर केले तर आणखीन दहा मिनिटं आपल्याकडे रिझर्व्ह राहतील. आणि जर ते दहा मिनिटं आपण रिझर्व्ह झालेले व्यवस्थितपणे युटिलाइज करून अजून एखादा पॅसेज केला तर तुमचे आणखीन पाच प्रश्न अटेम्प्ट होऊ शकतात. आणि परंतु ते शेवटी मुंगेरीलाल की हसीन सपनेसारखं असतं, कारण राज्यसेवेच्या पेपरमध्ये तिथं बसल्यानंतर टाइम कसा निघून जातो हे अजिबात कळत नाही. म्हणून किमान एक बोलतो ना, एक किमान दारिद्र्य रेषा बी पी एल लाईन C-SATची तरी मी सांगेल पाच डी एम सोडवणे, चाळीस प्रश्न पॅसेजचे करणे, कुठल्याही परिस्थितीमध्ये करणे. याच्या वर गेला तर अति आनंद आहे, परंतु खाली आलात की थोडा धोका आहे, म्हणजे शंभर टक्के नापास म्हणून समजायचं. आणि त्याच्यानंतर मग शेवटी गणित वीस करणे. शेवटी काही जरी झालं, पॅसेज हा जो घटक आहे हा संपूर्ण महाराष्ट्र करणार आहे, डिसिजन मेकिंग हा घटक सगळा संपूर्ण महाराष्ट्र करणार आहे, परंतु जी वीस गणित आहेत ना हा संपूर्ण महाराष्ट्र करणं अवघड आहे, कारण संपूर्ण महाराष्ट्राला गणित बुद्धिमत्ता सगळंच येतं असं अजिबात नाहीये. आणि कारण जो व्यक्ती सराव करेल, जो एखाद्या चांगल्या शिक्षकाकडे बॅच करून जाईल, शिकून जाईल, तर तरच त्याला ती गणितं सुटतील. जर एखाद्याला जमत नसेल तर यूट्यूबचे काही व्हिडिओज वगैरे असतात ते त्यांनी पाहिले पाहिजेत, आणि थोडंफार काही, अ, गणितामध्ये काही शॉर्टकट्स, काही ट्रिक्स वगैरे या थोड्या थोड्या बारीक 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 गोष्टी बघून त्याने जर व्यवस्थित सराव जर केला तर त्याला काही प्रॉब्लेम येणार नाही त्या विद्यार्थ्याला. म्हणजेच काय, तर पहिले पाच क्वेश्चन डी एमचे, चाळीस क्वेश्चन पॅसेजचे आणि वीस क्वेश्चन गणिताचे, असा टोटल आपला एकंदरीत अटेम्प्ट झाला सिक्स्टी फाय. आणि सिक्स्टी फाय अटेम्प्ट केल्यानंतर जर आपण पाहिलं तर शेवटचे दहा मिनिटं जर आपण वाचू शकलो तर आपला आणखीन एक पाच क्वेश्चन अटेम्प्ट होऊ शकतो, म्हणजे सत्तर अटेम्प्ट आपण करू शकतो. एखाद्या विद्यार्थ्याचा स्पीड खूपच जास्त चांगला असेल, अति चांगला म्हणजे लिटरली त्याची ग्रास्पिंग खूप चांगली आहे, आणि पॅसेज जर तो आणखीन कमी वेळेत जर मागाशी सोडवू शकला असता, मी दिले होते सत्तर मिनिटं, सत्तर मिनिटाच्या बदले जर त्याने साठ मिनिटात सोडवले असते तर तो आणखीन एखादा पॅसेज अटेम्प्ट करू शकतो. म्हणजे दहापैकी दहा पॅसेज सुद्धा अटेम्प्ट करता येतात. म्हणजे मिनिमम अटेम्प्ट पासष्ट क्वेश्चनचा आपल्याला C-SATमध्ये करता येतो आणि मॅक्सिमम अटेम्प्ट हा आपण ऐंशी करू शकतो, कारण ऐंशी क्वेश्चनचा पेपर असतो. पण मी एक सांगेल, मॅक्सिमम अटेम्प्ट करणं सुद्धा रिस्की आहे आणि पासष्टपेक्षा खाली अटेम्प्ट करणे रिस्की आहे. सो एक safe attempt should be sixty five to seventy C सॅटसाठी तरी, आणि त्यात ॲक्युरेसी सुद्धा मेंटेन केली पाहिजे.